तुळशीला आपण माता म्हणतो. तुळशीला देवी लक्ष्मीचे स्वरूपही मानले जाते. म्हणूनच श्रीहरी विष्णू भगवंतांच्या पूजनात तुळशीचा वापर आवर्जून केला जातो. श्रीहरी विष्णू भगवंतांचे पूजन तुळस अर्पण केल्याशिवाय अपूर्ण मानले जाते. असे म्हणतात की ज्या घरांमध्ये तुळस मातेचे पूजन केले जाते त्या घरात दारिद्र्य प्रवेश करीत नाही. देवी लक्ष्मी अशा घरात सदैव निवास करते. दररोज संध्याकाळी तुळशीसमोर दिवा लावावा. तुळशीपुढे दिवा लावल्याने आपल्या घरात देवी लक्ष्मीचे आगमन होते, तसेच आपल्या घरात वाईट व नकारात्मक ऊर्जाही प्रवेश करू शकत नाही. परंतु तुळशीपुढे दिवा लावताना कोणत्या गोष्टींकडे लक्ष द्यावे, तुळशीपुढे दिवा लावताना काय करावे आणि काय करू नये याविषयी काही नियम सांगितलेले आहेत. दररोज संध्याकाळी तुळशीपुढे दिवा लावल्यास आपल्या घरात संपन्नता तर येतेच, त्याबरोबरच सुख समृद्धी तसेच आरोग्याचीही प्राप्ती होते. तुळस लावताना ती आपण कुंडीत किंवा तुळस वृंदावनात लावतो. वृंदावन असेल तर त्यात दिवा लावण्यासाठी एक कप्पा केलेला असतो. त्यात दिवा लावल्यास दिव्याला वाराही लागत नाही, त्यामुळे दिवा विझत नाही. परंतु कुंडीत तुळस असेल तर आपण सर्वात मोठी चूक ही करतो की दिवा डायरेक्ट कुंडीतच लावतो. कुंडीत दिवा लावल्याने तुळस मातेला चटका लागणे, इजा होणे असे प्रकार होऊ शकतात. तसेच दिव्याच्या वरच्या बाजूला फांद्या आल्यास त्यांना शेक लागून त्याही जळतात. म्हणून तुळशीपुढे दिवा लावायचा असेल तर वृंदावनात लावा किंवा कुंडीच्या बाहेर ठेवा. कुंडीच्या आत दिवा ठेवू नये. कुंडीत दिवा ठेवल्याने आपल्याला पुण्याची प्राप्ती तर होतच नाही, त्या उलट आपल्या पापात भर पडते. त्याशिवाय दिवा लावताना आपण ते तेलाचा किंवा तुपाचा आपल्याला जे आवडेल आणि शक्य होईल तो दिवा लावावा. परंतु शक्यतो गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावल्यास त्याचे जास्त फायदे आपल्याला होतात. तुळशीपुढे दिवा लावताना त्या दिव्याखाली थोडेसे तांदूळ टाकावे, म्हणजेच तांदळाचे आसन करावे आणि त्यावर दिवा ठेवावा. सरळ खाली दिवा ठेवू नये, कारण दिव्याला आसन दिल्यास देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घरात प्रवेश करते. आसन न देता दिवा लावल्यास तो दिवा अपूर्ण मानला जातो. संध्याकाळी तुळशीपुढे दिवा लावल्यास संध्याकाळी फिरणारे बारीक बारीक जीवजंतू, कीटक त्या दिव्याच्या उजेडाकडे आकर्षित होतात आणि तेथेच नष्ट होतात, घरात प्रवेश करीत नाहीत. यामुळे या कीटकांपासून आणि जीवजंतूंपासूनही आपले संरक्षण होते. आता आपण जाणून घेऊयात की तुळशीपुढे दिवा लावताना त्या दिव्यात कोणकोणत्या 3 वस्तू टाकाव्यात ते. तुळशीपुढे दिवा लावताना कोणत्याही धातूचा दिवा असेल तरीही चालेल, परंतु तो दिवा दररोज घासून पुसून स्वच्छ करावा आणि त्यानंतरच त्या दिव्याचा वापर करावा.
जर मातीचा दिवा वापरत असाल तर तो दिवा दररोज नवीन असावा. एकदा वापरलेला मातीचा दिवा पुन्हा दुसऱ्यांदा वापरू नये. तसेच कणकेचा दिवा लावत असाल तर तोही दररोज नवीन बनवून घ्यावा. तुळशीपुढे दिवा लावताना त्यात गाईच्या साजूक तुपाचा वापर करावा. तसेच त्यात कापसाची वात न टाकता लाल पिवळ्या रंगाच्या दोऱ्याची वात टाकावे. तसेच त्या दिव्यात 2 वेलची, 2 लवंगा आणि 2-3 थेंब अत्तर टाकावे. वेलची लक्ष्मीवर्धक आहे. वेलचीमुळे देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. दिव्यामध्ये लाल दोऱ्याचा वापर करणे यामुळेही देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. आपल्याकडे विविध मार्गांनी पैसा येऊ लागतो. दिव्यात लवंगा टाकल्यामुळे आपल्या आसपासची सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरात सकारात्मक वातावरणाची निर्मिती होते आणि अत्तराच्या सुगंधाने देवी लक्ष्मी खूप लवकर प्रसन्न होते. जर शक्य झाले तर गुलाबाचे अत्तर दिव्यात टाकावे. गुलाबाचे अत्तर नसेल तर इतर अत्तर वापरले तरीही चालेल. अशा प्रकारे दिवा तयार करून आपण जर तुळशीपुढे दिवा लावला तर आपल्यावर देवी लक्ष्मीची कृपा होईल. देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्या घरात धनसंपत्ती आणि वैभवाचे वेगाने आगमन होईल. हा खूप प्रभावी उपाय आहे. त्याशिवाय दररोज करण्यासाठी अगदी सोपा आहे. म्हणून दररोज नित्य नियमाने हा उपाय करून आपण आपल्या जीवनातील सर्व अडीअडचणींपासून सुटका मिळवून धनसंपदा आणि ऐश्वर्याची प्राप्ती करू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.